मोठी बातमी. राज्याचे नवं गृहनिर्माण धोरण जाहीर, मंत्रिमंडळ बैठकीत आठ महत्त्वाचे निर्णय. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात संपन्न झाली. आजच्या बैठकीत आठ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले असून राज्य सरकारने नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर केलंय. माझे घर माझे अधिकार हे ब्रीद ठेवलं असून तब्बल सत्तर हजार कोटींची गुंतवणूक गृहनिर्माण खात्याच्या माध्यमातून केली जाणार आहे. तसेच झोपडपट्टी पुनर्वसन ते पुनर्विकास असा सर्वांगीण कार्यक्रम देखील आखला जाईल. मंत्रिमंडळ बैठकीत जलसंपदा विभागात चार, विधी व न्याय विभागात एक, नगर विकास विभागात एक, उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभागात एक आणि गृहनिर्माण विभागात एक असे एकूण आठ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. राज्यातील ओबीसी नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार छगन भुजबळ यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामुळे शपथविधी सोहळ्यानंतर पार पडलेल्या या बैठकीत आज पहिल्यांदाच त्यांनी हजेरी लावल्याचं दिसून आलं. दरम्यान अद्याप छगन भुजबळ यांना कुठलंही खातं देण्यात आलं नाही, मात्र त्यांना अन्न व नागरी पुरवठा खातं दिलं जाऊ शकतं.
आज मंत्रिमंडळाने महाराष्ट्राची नवीन हाऊसिंग पॉलिसी, नवीन गृहनिर्माण धोरण हे मंजूर केलेलं आहे. या धोरणामध्ये सामान्य माणसाला घर कसं मिळेल, माझं घर माझा अधिकार अशा प्रकारच्या ब्रीदवाक्याने हे धोरण प्रेरित आहे. या धोरणामध्ये मुंबई एम एम आर सहित संपूर्ण महाराष्ट्रातल्या भविष्यातल्या गृहनिर्माणाच्या धोरणाचा आढावा घेण्यात आलेला आहे. कुठे घरं बांधावे लागतील, किती घरं बांधावे लागतील, कशा प्रकारचे ट्रेंड्स आहेत याचा विचार केलेला आहे. कुठल्या प्रकारच्या घरांना इन्सेंटिव्ह द्यायचा आहे त्याचा विचार केला आहे. अफोर्डेबल हाऊसिंग, इन्क्लुझिव्ह हाऊसिंग याचा विचार केला आहे. आमचे जे वृद्ध लोकांची लोकसंख्या वाढते आहे त्याचा विचार केला आहे. वर्किंग वुमेन्सचा विचार केलेला आहे, विद्यार्थ्यांचा विचार केलेला आहे, कामगारांचा विचार केलेला आहे. सर्व प्रकारे जे काही विविध घटक आहेत या सगळ्या घटकांचा विचार या धोरणाच्या माध्यमातून केलेला आहे. स्वयं पुनर्विकासाचा विचार केला आहे. या निमित्ताने सर्व प्रकारच्या योजना आणि लाभार्थी यांना महाआवासच्या सिंगल पोर्टलवर आणण्यात येणार आहे आणि त्यातनं सर्वांना योग्य प्रकारे लाभ मिळाला पाहिजे, तो पारदर्शीपणे मिळाला पाहिजे याचा प्रयत्न केला जाणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.